पोचलोय मंदिराच्या परिसर, म्हणजे मंदिरामध्येच आहे. हे बघा मंदिर समोर आहे. याच्या आधी सुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओ बघितले असतील. आता जाऊ पहिला आपण दर्शन घेऊ, दाखवतो तुम्हाला. आणि पूजा वगैरे दुपारी संपन्न झाले. आपण जरा माझ्या कामामुळे मी उशीर आलोय. बघू शकता किती पब्लिक वाढलेली आहे मस्तपैकी. आमचे अक्षय राज न्यूजचे प्रतिनिधी विनोद वास्कर सुद्धा इथं प्रसादाचा आस्वाद घेताना, प्रशांत आहे, आशिष नाना, सगळे जण बसले. हे आमच्या गावातील युवा क्रिकेटर बघू शकता, हसतो बघा तो. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता ब्लॉग सुरू करतोय 4:30 वाजता. सकाळपासून जरा माझं काम होतं म्हणून कामामध्ये अडकलो आणि मला आमच्या गावातील खरवली देवी आईची सत्यनारायणाची mahapooja आहे, तिकडे पण जायला म्हटलं, मग आत्ता निघालो तिथे जायला. चला तर, आणि काहीतरी मगाशी पत्रकार परिषद घेतली आमच्या गावातील लोकांनी. आपला शिल जो उड्डाण पूल आहे ना त्याला खरवली आईचं नाव द्यायचं, ही मागणी मी आधीच केली होती, म्हणजे गाववाल्यांची इच्छाच होती तशी. आणि आता वाटतं त्याच्यासाठी पत्रकार परिषद सुद्धा घेतलेली आहे. आता ती सुद्धा पूर्ण झाली असेल. आणि ती जी मंडळी होती गावातील ती सुद्धा आता खरवली देवीवरच गेली असेल, कारण की पूजा संपन्न झाली. आताच मला जस्ट कॉल आलेला आणि माऊली सायकल चालवते. आणली का चेन बसून? चेन बसून नाही आणली. चला आपण निघालोय. अजून कोण कोण येतं माहीत नाही, सध्या तर मी एकटाच निघालोय आणि खूप जण गावातली पोरं गेलेली आहेत. मला काम होतं म्हणून मी काही गेलो नाही, आता निघालोय. चला आता गाडी पुसून घेतो. काही नाक्यावर पोहोचलोय, अजून काही पत्रकार परिषद झाली नाही. आणि अक्षय आणि बघा देवेंद्र आहे, भाऊ सुद्धा आहे, सगळे जण मीडियावाले सुद्धा आले आहेत. आणि ब्रिजला नाव आपल्या खरवली आईचाच लागला पाहिजे. तर काय ए तू काय बोलशील?
युवा नगरसेवक दर्शन आलिमकर.
ए याच्या मला माझ्या व्हिडिओ आता न्यायला नको मागा लागू तू. येतं का रे मग तू? हा येतं का रे मग तू?
तुझे मुला तुझ्या साल्या तुझ्या व्हिडिओ मध्ये येऊन तुझा व्ह्यूज वाढवतो मी.
आज असं हा अरे मग माझी काय इच्छा आहे, आज तुला कसं वाटतं आपल्या ब्रिजला जर आईचं नाव दिलं तर कसं वाटेल तुला?
खूप खूप आनंद होईल.
भाऊ तुला
खूप आनंद होईल आम्हाला पण. विलास विलास होईल, विलास होईल.
आणि तुला अक्षय, अक्षय तुला
मला बी खूप आनंद होईल. चांगला पिलगावाचा प्रतिष्ठान.
लागलंच पाहिजे ना. जसं पत्रीपूरला जसं तिसाई तीस गावचे तिसाई आईचं नाव आहे, तसंच आपल्या पुलाला खरवली आईचं नाव दिलंच पाहिजे की नाही?
हा हो पाहिजे, दिलंच पाहिजे.
तर बघू शकता बॅनर लावायचं काम चालू आहे, त्याच्यावर श्री खरवली देवी उड्डाणपूल असे नाव दिले. थोड्याच वेळात पत्रकार परिषद सुद्धा चालू होईल, ती सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न तर नक्कीच करेल. व्हिडिओ जास्त मोठी नाही करणार, पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आज काय काय होतं ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे.
बॅनर इथं लावण्यात आले आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही कुठे मागणी केली होती का, काय केली होती, कशा प्रकारे तुम्ही ते बॅनर लावले?
जय kharvaliaai. पहिल्यांदा मी सांगू इच्छितो की आमच्या गावची kharvaliaai ही पुरातन मंदिर आहे आणि आमच्या पंचक्रोशीतील तिथे ग्रामस्थ देवीच्यासाठी दर्शनासाठी जात असतात. आणि जेव्हा हा उड्डाणपूल झाला त्यावेळेस आमचे एक प्रयत्न होता की या उड्डाणपुलाला नाव देण्यासाठी खरवली देवीचा प्रयत्न करूया आणि आज ते उड्डाणपूल झालेलं दिसतं. आणि यासाठी आम्ही आज राज्य शासनाला किंवा MMRDला सांगू इच्छितो की जो शिलफाटा जंक्शन उड्डाणपूल आता लोकांसाठी नागरिकांसाठी तयार झालेला आहे, तर त्याला खरवली देवी उड्डाणपुलाचे नाव देण्यात यावे. आणि यासाठी मी माझ्याकडे ग्रामस्थांनी बऱ्याच वेळा मागणी केली की या उड्डाणपुलासाठी आपण खरवली देवीचं नाव द्यावं. तर त्यासाठी मी स्थानिक खासदार साहेब असतील, श्रीकांत शिंदे साहेब यांना देखील एक लेखी पत्र दिलेले आहे. त्याच्यानंतर स्थानिक आमदार असतील राजू पाटील साहेब त्यांना देखील पत्र दिले आहे. आपले ठाण्याच्या जवळचे जे आता नवीन मुख्यमंत्री साहेब आहेत एकनाथजी शिंदे साहेब त्यांना देखील पत्र दिलेलं आहे. MMRDला देखील पत्र देऊन या संदर्भात मागणी केलेली आहे आणि ती ते पूर्ण करतील अशी मी आशा करतो. आणि आमच्या ग्रामस्थांची देखील ही मागणी आहे की या ब्रिजला खरवली देवीचं नाव देण्यात यावं.
जी छोटीशी पत्रकार परिषद घेतलेली ती संपन्न झाली आणि सर्वजण आता चालली खरवली देवीच्या दर्शनाला आणि बॅनर सुद्धा लावलेले आहे, बघू शकता वरती. नंतर ठाणे महानगरपालिका म्हणजे आपल्या उड्डाण पुलाला देवीच्या नावाची फ्रेम लावणार आहेत. बघूया कसं काय होतं ते. आता तर सर्वजण निघालो आम्ही खरवली देवीच्या दर्शन जाण्याला. आणि आता पोचलोय आम्ही मध्यभागी. मस्तपैकी थंडा पिताने तुम्हाला दाखवतो बघा. पिरे सगळे थंडा पिऊन झाले.
आता तर पायऱ्या चढायला सुरुवात केली आम्ही आणि शव बघा कसं बघून मला हसतंय मस्तपैकी आणि दोघं जण वरती चढतायत.
पोचलोय मस्त मंदिराच्या इथं. गाणे बंद केलेत आता. आणि मस्तपैकी हा एंट्रन्स आहे मंदिराच्या इथं जायचा. सर्वजण बसले, तुम्हाला दाखवेल मी थोडं पुढं. हेच पोचलोय मंदिराच्या परिसर, म्हणजे मंदिरामध्येच आहे. हे बघा मंदिर समोर आहे. याच्या आधी सुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओ बघितले असतील. आता जाऊ पहिला आपण दर्शन घेऊ, दाखवतो तुम्हाला. आणि पूजा वगैरे दुपारी संपन्न झाले. आपण जरा माझ्या कामामुळे मी उशीर आलोय. बघू शकता गणपती बाप्पा मोरया.
चला तर ऋतिक, मी आणि नाना आम्ही पहिला पाया पडून घेतो आणि मग बघा आईचं रूप कसं एकदम खुलून दिसतंय. पाया पडून झाल्यावर डायरेक्ट तुम्हाला.
आणि इकडे सत्यनारायणाची mahapooja म्हणजे आयोजित केले. बबलू बसलेला पूजेसाठी. आणि आमच्या गावातील पोरं सुद्धा आहेत, अजून म्हणजे आली नाही. प्रसाद म्हणजे जेवणासाठी वरती चालू केले आणि प्रसादासाठी खास याला बसवले आज. तो पळाला बघा, एक बाहेर पण पळाला. हे या आतमध्ये बघ, बाहेर पळाला. आणि तिथं महेश नाना सुद्धा आले. महेश नाना माझ्या सोबतच होता, पण तो खाली थांबलेला त्याच्या कामानिमित्त. आणि इथं सदानाना सुद्धा आहे बघा. चला आपण आता वरती जाऊ आणि मग थोड्या वेळाने आरती वगैरे करतील ना त्या दाखवतो. तेव्हा नानी सहित इथं बाबा सुद्धा आले. बाबा सुद्धा खाली होता. इथं नाना आहे, राकेश नाना, ही स्नेहा, ह्याचं नाव काय, महेश नाना. चला आपण आता मागच्या बाजूला जाणार आहोत. मागच्या बाजूला तुम्हाला दाखवतो कोण कोण बसले किंवा वरती असतील. मागे कोणीच नाही रूममध्ये. इथं डायरेक्ट वरती जातो. जेवण वगैरे सर्व काही रांधले आणि जेवणाला चालू केले. खूप सारे जण लोक गेलीत जेवून. तर आता वरती तुम्हाला दाखवतो मंदिराच्या वरच्या बाजूला, तिकडून समोरून पण रस्ता, इथून पण आहे. बघू शकता आमच्या गावातील मंडळी बसल्या तिथं, नाना असं दोघं बसले, इथं ऋतिक बसले. आणि इकडे प्रसादाचा आस्वाद घेताना सर्व गावातील मंडळी. महापूजेचं जे आयोजन केलं होतं ना त्याच्यासाठी महाप्रसाद आहे, ते सर्वजण त्याचा आस्वाद घेत आहेत. थोड्याच वेळाने आपण सुद्धा घेऊ आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. गुलाबजाम खाऊ, ऋतिक गुलाबजाम भरणार आहे खिशामध्ये. हसतो लाज जर तुला लाज. चला आपण थोड्याच वेळाने भेटू. आणि त्याला मी माझ्यासाठी गाणी बंद करायला सांगितलं, तर गाणी सुद्धा चालू करायला सांगतो, कारण कॉपीराईटचा इश्यू आहे म्हणून. आता पहिला जाऊन त्याला खाली भेटू, पहिला गाणी चालू कर. गाणी चालू असल्यावर माहोल वेगळाच असतो आणि सर्व गाणी भारी भारी लावलेली. आणि वरचा व्ह्यू बघ कसा आहे पूर्ण.
आणि मंदिराचा कलश या बाजूने. आता पहिला गाणी लावायला सांगतो खाली जाऊन, कारण त्यांनी माझ्यासाठी गाणी बंद केले. म्हणजे आवाज कमी आहे, आवाज तुम्हाला येणार पण नाही. बघू शकता इकडे सर्व जेवण रांधलंय या साईडला, इकडे सुद्धा. आणि इकडे भावीन आणि आदर्श आलेला आहे, सगळी जण दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे भात वगैरे आणि इकडे तयारी चालू आहे सगळ्यांची. आणि तिकडे जेवणाची म्हणजे सुरुवात तर सगळ्यांनी केलेलीच आहे आणि थोड्याच वेळाने आरती होणार आहे. काय बोलशील आदर्श?
काय बोलू, मस्त.
काय भावीन?
काय नाही, मस्त.
इकडे पापड सुद्धा ठेवलेले आहेत, गुलाबजाम वगैरे आहेत, इथं गुलाबजाम आहेत. तर गाईज आरतीची वेळ झाली, मग अशी काहीतरी झाली. त्यानंतर आता पुन्हा एकदा आरती करणार आहेत. म्हणजे दुपारी जेव्हा सत्यनारायणची mahapooja झाली ना तेव्हा आरती केली आणि आत्ता करणार आहेत. नाना इकडे हात करताय, कसं आहे बरं ना? चला मग आता आरतीला जाऊ.
आरती वगैरे झाले, सर्वजण बघा दर्शन घेताना. आणि आरतीला पब्लिक खूप होती, मी आतमध्ये होतो म्हणून जास्त काही शूट करायला भेटलं नाही. बघू शकता किती पब्लिक वाढलेली आहे मस्तपैकी. आमचे अक्षय राज न्यूजचे प्रतिनिधी विनोद वास्कर सुद्धा इथं प्रसादाचा आस्वाद घेताना, प्रशांत आहे, आशिष नाना, सगळे जण बसले. हे आमच्या गावातील युवा क्रिकेटर बघू शकता, हसतो बघा तो मस्त गुलाबजाम वाटायला चांगला काम करतो आपला मोरगा. आणि मग अशी तिथं होता थंड पियाला बघितलं असेल तुम्ही. <laughs> बघू शकता आविका दीदी मस्त बसले जेवायला. ए आता बघ तोंड दाखव, दाखव तोंड. आविकाला खास कमेंट आले, आविका बोलतो मस्त डान्स करतो, दाखव तुला कमेंट्स. आविका इथं बघ, समोर बघ. मगासपासून वाढत होता, आम्ही सगळे जण बसल्यावर दमलो. आता पब्लिक संपली, काहीच नाही पब्लिक मंदिरामध्ये पण काहीच नाही. तिघं का चौघ जण बसलेले आहेत आणि आता आराम करतो इथं. अजून पब्लिक जेवते थोडीफार आहे ती जेवली का मग इकडं आपण साफसफाई करून डायरेक्ट निघू. मग बघू शकता नाना सही घेतले साफसफाई करायला, कारण की साफसफाई करूनच जायचं आपल्याला. हे बघा नाना साफसफाई करताना मंदिराची, तिथं आपल्याला सगळं झाडू बिडू मारून घेतील, सगळी साफसफाई करतील. नाही बघ मस्ती करतात. आणि ज्याचं तू येतो मला 1Kची पार्टीच मागे, अरे मी स्वतः सेलिब्रेशन नाही केक कापला मी माझा आणून, तर तुम्हाला काय सांगू. ज्याचा तो फोन करतो अरे 1Kची पार्टी दे, 1Kची पार्टी दे. पण मला त्यांना सांगायचं आहे, मला जो केक ज्यांनी कोणी आणलेला ना ते केक तो जर तुम्ही ब्लॉग बघशाल ना तेव्हा समजेल तुम्हाला का त्याच्या 1K subscriber नव्हतं लिहिलं, दादा म्हणून त्यांनी केक आणलेला.
दादा नावाचा केक, जसा का माझा बर्थडे होता म्हणून ते केक आणलेला. तर यो यो तो आद्या केक आणणारा, केक आणणारा.
मी नव्हता आणला, पप्पाने आणलेला तो.
हा चल तू यांनीच केक आणलेला, यांनी केक आणला ना म्हणून ती लोकांना कळला. बघू शकता पूर्ण साफसफाई झाली आता मंदिर वगैरे सगळी जण. नानाने हार घेतले त्याची गाडी लावायला, कारण की असं तसं काढून टाकणार होतं म्हणून हार घेतले. आणि मस्त पूर्ण अशी साफसफाई करून मंदिर फक्त आपल्याला जे सत्यनारायणाची mahapooja आहे ना तो तसा ठेवायचा आहे, कारण की उद्या त्याची उत्तर पूजा करायला सकाळी भटजी येतील. आणि वरती पण एकदा राऊंड मारावं लागेल. भांडीवाले त्यांना तिघांना त्यांना तिघांना ठेवायचं ना वरती वस्तीला, तिघ चौघे जण वस्तीला आहे. दाखवतो मी तुम्हाला भांडी वगैरे सर्व काय ते ते करून ठेवतील, पत्रवले बित्रवले. हे बघा बसले मस्त पैकी. हे बघा सगळी जण बसल्यात. संजू यादव नाही रे, संजू यादव आहे, यादव. बघा सर्वजण मदत करतात सगळे. आणि ती तिघा चौघा जण बसल्यात म्हणजे काम चालू आहे. ते सुद्धा तुम्हाला भांडी घसताना ती सुद्धा दाखवेल. फक्त आता हे तालपत्रे उचलायचे बाकी आहेत. इथं काय आपले भाजी वगैरे असेल, आता ते काय जो कोणी नेणार त्यांना देणार. बघू शकता हे बघा, कारण की उद्या आपल्याला भांडी घसून रेडी करून ठेवतील ते आणि सकाळी घेऊन येऊन माझ्या डोक्याला याप आहे, कारण की भांडी मलाच मोजून न्यायला लागणार आहेत. आणि नानासा बसला मस्त चर्चा करतात, कोण येतं बघतात पाहुणे जेवायला. आता संपली पब्लिक, संपली आता. दाखवतो बघा तुम्हाला अजून काय काय होतं ते. पटापट साफ करके ले लो. हाँ और गिन लो अपना क्या भांडी है वो. तर भांडी वगैरे आणि दोन्हीकडून चढायला उतरायला जागा आहे म्हणून काय प्रॉब्लेम नाही. आता उतरते इथून आणि इथून मंदिरामध्ये जातो. मस्त अशी पूजा झाली आणि सर्व गोष्टी आपल्याला मॅनेज करावं लागतील. बघू आता काय काय किती वेळ लागतो अजून. चला आता काय निघालो मस्तपैकी. आणि कवी आणि नाना दोघं जण थांबल्यात, तर भांडी बिंडी त्यांना करून या, म्हणजे ते घासतील ना तीच त्यांना कंप्लीट करून बाय बाय करायला लागली सगळी जण. आणि आता तर नाईटचा व्ह्यू बघा कसा पूर्ण एकदम क्रेझी दिसतं. आणि समोर आमचा गाव. चला आता वाजले 10:15, 10:15 10:30 वाजायला आले म्हणजे. चला आता चप्पल शोधावं लागेल, कारण चप्पल डेंजर, इथं डेंजर सीन होतं चपलीचं. माझी चप्पल भेटली मला, आदर्शची चप्पल गेली, आदर्शची चप्पल नेली याच्यातून.
बिल्लीचा अकरा जमा केलाय.
आदर्शची चप्पल नेली, ही पोरं आलेली ना लहान लहान इथली आजूबाजूची परिसरातली, त्यानेच नेली, कारण की तीच होती.
जमा केलाय.
हे भावी नाचतं त्याला बिना चपलीचं चालले. तर तुम्ही कसं आहे क्रेझी एकदम आणि मस्त असं नाईट व्ह्यू आहे हे बघा. आणि तुम्हाला सापाची कोस दाखवतो बघा कुठं,
ते व्हाईट कपडे, ती व्हाईट त्याची
ही बघा सापाची कोस, ही वाली कुठे गेला, ही वाली
दिसली आहे
केवढंस. चला चला, आदर्श चप्पल गेली. आदर्श चप्पल शोधत होता पण कुठंच भेटले ना. पण त्याला विचारलं दुसरं कुठं काढलंय की ना, दुसरं कुठं काढले का, तर नाही बोलतो तिथंच काढलेलं माझ्या चप्पलीचं जागं. आणि तर डेंजर सीन होता ते आम्हाला माहिती आहे. अजून एक घटना घडली, ती का मी याच्यामध्ये टाकणार नाही, ती तर माझ्या डोळ्यांसमोर सुद्धा घडली आणि कॅमेरामध्ये सुद्धा रेकॉर्डेड आहे. ती फक्त मी आमच्या गावातील पोलीस पाटील त्यांना दाखवणार आहे काय घटना घडली. आम्ही मगाशी त्या माणसाला समजून सांगितलं की असं करू नको, इथं काही गोष्टी होतात, तर त्यांनी केला, जाऊन दे. अजून एक चुकीत गवला तो, पण आता ती चूक तुम्हाला इथं सांगणार नाही. काहीच पुन्हा मध्यभागी आले आणि बघा तो कोण नाही हरवल्या वगैरे कोण नाही. आणि इकडे मस्त जेवणाची सोय आहे. म्हणजे तुम्ही आधीचे माझे ब्लॉग बघितले असेल त्यात तुम्हाला कळलं असेल की इथं पण जेवणासाठी सोय, जे कोणी नवस घेऊन येतात त्यांच्यासाठी इथं पार्किंग आणि जेवणाची जशी एकविरेला असते तशी. आणि खालीसुद्धा तिकडे आम्ही जेवणासाठी शेड बांधलेला आहे पूर्ण. आता आपली गाडी घेतली मस्तपैकी आणि हे दोघं जण, आणि आपल्याला जायचं एक काम करायला, तो काम करून मग डायरेक्ट आपण घरी जाऊ.
तिकीट
जस्ट पोहोचलोय आणि जाम थकलाय, कंबर एवढी दुखते ना, कारण की भात वाढायला मीच होतो पण मी रेकॉर्ड नाही केला काही गोष्टी, जाऊन दे चला. आणि एक हार सुद्धा आणले आपल्या देवीच्या इथून, उद्या गाडीला घालीन सकाळी लवकर उठलं तर मी घालीन, नाही तर मग कोणाला तरी सांगेल. आज आराम करेल फुल फ्रेश वगैरे झालं मस्तपैकी. शर्टांना लागले डाग, कारण की मंदिर साफसफाई करून ते आलं तर व्हाईट शर्टाची वाट लागली पूर्णपैकी. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, आजची mahapooja कशी वाटली, आजची पूजेची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.